सर आज कळवा मुंब्रा विभागातील आणि त्यात चार ते सहा मे टप्पे पार करून आलेले नगरसेवक आपल्याला सोडून गेलेत आहेत, काय म्हणणार याबद्दल?
लोकांची इच्छा असते, त्यांना वाटा वेगवेगळ्या मिळत असतात, त्या वाटेवरनं ते चालत जातात. आपण त्यांना शुभेच्छा द्यायची असतात.
तर त्यांचं म्हणणं आहे की आपण त्यांच्यावर हुकुमशाही करत आहोत आणि निधी नव्हते देत म्हणून आपल्याला सोडून गेलेत, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे ते त्यांना मान्य असेल ते म्हणतायत, त्याच्यात काय नाही.
हेच नगरसेवक आपल्याला विकासाची बाबत बोलणारे आज म्हणतात की आपण काम करून देत नव्हते आणि काही काम पूर्ण झाले नाही.
हे बघा, प्रत्येकाचं आपापलं मत असतं, त्या मतात परिवर्तन होत असतं. आज त्यांचं मती परिवर्तन होत होतं. पहिले जे निवडून आले तेव्हा ते मला विकास पुरुष म्हणून पुढे पुढे करायचे, आता विनाश पुरुष म्हणून पुढे करतायत. प्रत्येकाचं मत बदलत जातं. आपण काय करू शकतो? कोणाच्या मनाला काय औषध आहे काय?
सर यांचा आरोप आहे की आपण त्यांना निधी देत नव्हते, परंतु काय हे पन्नास कोटीच्या लालसेत तर पार्टी सोडून गेले नाही?
ठीक आहे ना, मला काही बोलायचं नाही. ह्या महाराष्ट्रामध्ये पन्नास खोक्यांनी वाटोळ करून टाकले महाराष्ट्राचं. त्यामुळे मला पन्नास कोटी आले गेले वाटले, कोणाला किती दिले, मला काही बोलायचं नाही.
सर आपल्याला या नगरसेवक जाण्याने काही फरक पडणार का?
असं की शेवटी निवडणूक ही जनता ठरवते. जनतेच्या असतात मत असतं. जनतेच्या दृष्टीने मी जर कुठे चुकलो असेल, काम नसेल केलं, तर ते मला मतं नाही देणार. इतकं सोपं आहे.
सर आपल्याला हे लोक परत आले आणि यांना आपल्या जवळ घेणार का?
आले का गेले का येतील ह्याच्यावर मी बोलतच नसतो.
सर आपल्याला काय वाटतं अजून कोणी नगरसेवक कार्यकर्ते जातील?
ज्यांना जायचं असेल त्यांना रस्ते मोकळे आहेत.
सर आनंद परांजपे म्हणतात का आम्ही दोघे जे नजीब मुल्ला आणि ते सावळीसारखे असणारे बाहेर पडले म्हणजे काय तिथली परिस्थिती असेल?
नाही, ते आधी परांजपेंचं असं आहे, ते परांजपे आधी एकनाथ शिंदेची सावली होते, ते आता माझी सावली झाली, आता ते दुसऱ्याची सावली होतील. कसं आहे की सूर्य जसा दिशा बदलतो तशी सावली लांब होते, छोटी होते, लांब होते, छोटी होते. सावलीचा आपलेपणाच नसतो ना.
सर लोकांमध्ये असं चर्चा आहे की हे जे नगरसेवक वगैरे हे कार्यकर्ते आपल्याकडून सोडून जातात त्यात दोन लोक आहेत ज्यांच्यासाठी हे लोक सगळे पार्टी चेंज करतायत, म्हणजे इथून आपल्याला सोडून जात आहेत दोन लोकांसाठी.
ठीक आहे ना, जाऊ. हे बघा, कोणासाठी कोणी कोणासाठी जात नसतं. मी गेलो का कोणाला पवार साहेबांना सोडून कोणासाठी कोण काय बोललं म्हणून? निष्ठा ही आपण पाळायची असते. मी ह्याच्यासाठी सोडून गेलो, मी त्याच्यासाठी सोडून गेलो, ही कारणं असतात. ज्याला सोडायचं असतं तो सोडून जातो.
सर निवडणूक जवळ आलेली आहे, काय आपल्याला याच्याने फरक पडणार?
मी सांगितलं ना, जनतेच्या हातात आहे, जनता निवडून देते. जनतेला वाटलं मुंबऱ्यामध्ये आणि कळव्यामध्ये जितेंद्र आव्हाडने काम नाही केलं तर जनता मतं नाही देणार.
आपण जनतेला काय बोलणार याबद्दल थोडं?
नाही, जनतेला माझं काम माहिती आहे, जनतेला माहिती आहे मी रस्त्यावर असतो.
कोविड हॉस्पिटल, कोविडच्या वेळेस केलेली कामं, ही माणुसकीशी संबंधित अशी काही कामं आपण केलेली आहेत. रस्ते, गटार, पायवाटा हे तर होतच राहतात, पण नवीन नवीन जी कामं झाली ज्याच्यामध्ये संपूर्ण शहर बदललं, शहराची प्रतिष्ठा वाढली, या शहरात यावं यावंसं लोकांना वाटायला लागलं, अशा कित्येक गोष्टी झाल्या आणि त्या होत असताना जनतेचं भलं झालं. आज स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मुंब्र्यामधलं काही पटीने वाढलंय. जे घर एक जी घरं एकेकाळी बाराशे दोन हजारला विकली जायची ती सहा आणि साडेसहा हजारला विकली जात आहेत. अख्खा एम एम व्हॅलीचा रस्त्यावरनं लोक गेल्यावर म्हणतात अरे लगता ही नहीं हम मुंब्रा में आहे. त्यामुळे आपण कशा आपण केलेलं काम आहे ना, मग कामावर विश्वास ठेवायचा. कोण आलं कोण गेलं हे चालतच राहतं राजकारणात.
सर
बाकी जो राजनीति में वो आ जाएंगे कल जाएंगे, आ जाएंगे कल जाएंगे, लेकिन मेरे दिल से मत खेलना. मैंने दिल से जिससे प्यार किया है वो अगर मेरे दिल को ठेस पहुंचाएगा तो उसको माफी तलाफी नहीं होगी. सब कान खोल दूंगा.
म्हणजे आपला पक्का विचार पडलेला आहे का हे परत आले तर आपण त्यांना घेणार नाही.
ते ईश्वर जाणे हो, ते कोण परत येते आणि कोण जाते ह्याच्यावरती कोण विचारत करत बसलाय, कोणाला वेळ आहे का इथे? मला वेळच नाही. मी विशालगड बघू का मी डेव्हलपमेंट बघू किंवा सुप्रीम कोर्टाच्या केसेस बघू, पक्ष सांभाळू किंवा मुंब्र्यातल्या चार पाच जणांच्या नादाला लागू, ह्याचं मी ठरवायचं ना, हे माझं मला ठरवायचं ना. त्यांना मी मोकळीक दिली आहे, तुम्ही जाओ. मी कोणाला फोन तरी केला का विचारा, मी एकाला फोन केलेला नाही आणि करणार पण नाही. प्रत्येक जण आपल्या इच्छेने आला, त्यांनी तिकीट त्यांच्या इच्छेने मागितलं, मी त्यांच्या इच्छेने तिकीटं दिली, त्यांना निवडणूक लढवायला पैसे दिले, लोकांच्या दारात गेलो, भाई मेरे को देख के वोट देना. ठीक आहे, तर लोक ठरवतील, लोक ठरवतील काय ठरवायचंय ते. त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या, नवीन रस्ता आहे, चले. जो राह तुमने चुनी है उसे मुकम्मल करो और अल्लाह तुम्हें कामयाबी अता फरमाए, यही दुआ है मेरी, और क्या कहूँ.
Thank you.